संत परंपरेतील महान योगी, समतेचे प्रतीक, मानवतेचा संदेश देणारे संत शिरोमणी रविदास महाराज यांना विनम्र अभिवादन करतो. आपल्याला एक महान संत आणि समाज सुधारकाला अभिवादन संधी मिळाली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या सहकार्याने आजचा हा अभिवादन सोहळा होत आहे. ठाणे महानगरपालिका नेहमीच समाज सुधारकांच्या, थोर नेत्यांच्या विचाराचा जागर करण्यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमाला पाठबळ देते. आम्ही सगळ्यांनी मिळून तो पायंडा पाडला आहे, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुक्रवारी केले. ठाणे महानगरपालिका आणि गुरु रविदास महाराज सार्वजनिक उत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांच्या सहाशे अठ्ठेचाळीसव्या जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. ह्या कार्यक्रमास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, माजी नगरसेवक एकनाथ भोईर, माजी नगरसेविका एकता भोईर, अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उत्सव समितीचे अध्यक्ष बालाजी कांबळे, उपाध्यक्ष राजाभाऊ चव्हाण, सुनील लोंगरे, सचिव विक्रम भोईर, सहसचिव संतोष जाधव, खजिनदार सुनील गवळी, सहखजिनदार संतोष मस्के आदी उपस्थित होते.
ही जयंती शासकीय झाली पाहिजे, महापालिकेच्या वतीने झाली पाहिजे म्हणून मागणी होती. माळवे कुठे गेले? आणि म्हणून आपण या जयंतीला ठाणे महापालिकेच्या आयुक्तांना सांगितलं, मला वाटतं मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस हा निर्णय आपण घेतला आणि महापालिकेच्या माध्यमातून अधिकृत शासकीय ही जयंती आता सुरू झालेली आहे आणि म्हणून मी आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे मी मुख्यमंत्री असताना अनेक निर्णय घेतले, मलाच माहीत नाही मी किती निर्णय घेतले. मला जेव्हा लोक सांगतात, या कार्यक्रमाला बोलवतात, सांगतात हा निर्णय तुम्ही घेतला आहे. मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्ष माझ्या भावांनो बहिणींनो पायाला भिंगरी लावून फिरलो, एकही दिवस सुट्टी नाही घेतली. कारण हे जनता, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी हे माझं टॉनिक होतं आणि हे समाज या कार्यक्रमाला गेलो की मला ऊर्जा मिळायची, प्रेरणा मिळायची आणि त्याच वेगाने माझं काम सुरू राहायचं. आणि म्हणून एक आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी डी सी एम आहे. आता डी सी एम म्हणजे काय? डेडिकेटेड टू कॉमन मॅन, सर्वसामान्य माणसाला समर्पित भावनेने काम करणारा उपमुख्यमंत्री. काय पदं येतात जातात, वर खाली होतात, काही चिंता नाही आहे. सत्ता येते, सत्ता जाते, पुन्हा येते, परंतु मला या राज्यामध्ये अडीच कोटी माझ्या या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख मला मिळाली. ही ओळख सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे.
आजच्या या जयंती कार्यक्रमासाठी आमचे सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, माजी यशस्वी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे उपस्थित झाले आणि संपूर्ण समाज या ठिकाणी एकत्र झाला. या जयंती दिनात आमचे काही समाजरत्न यांना पुरस्कार प्रदान केले आणि या समाजातील गुणवंत विद्यार्थी दहावी आणि बारावी यांचा देखील सत्कार माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीने देण्यात आला. पुरस्कार हे त्या विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणा, समाजातील पुढील काही विद्यार्थ्यांना अजून त्यातून ती प्रेरणा घेऊन पुढे जातील अशी अपेक्षा या व्यासपीठाला आहे.